लांडेवाडी तालुका आंबेगाव येथे श्री भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने उभारलेले प्रेक्षागृह ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी निश्चितच पर्वणी ठरेल, असे मत शिवसेनेचे उपनेते शिवाजीराव आढळराव पाटील यांनी व्यक्त केले. भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शिवाजीराव आढळराव पाटील प्रेक्षागृहाचा उद्घाटन समारंभ झाला. अभिनेते प्रशांत दामले, प्रवीण तरडे, रवी काळे यांच्यासह जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे, फोक्सवॅगनचे जनरल मॅनेजर जयेश सुळे, खेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, शिरूर हवेलीचे उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत गवारी, आंबेगाव जुन्नरचे उपविभागीय अधिकारी सारंग कोडलकर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. एका लग्नाची पुढची गोष्ट हे प्रशांत दामले, कविता मेढेकर, अतुल तोडणकर यांची भूमिका असलेले नाटक उद्घाटनानंतर सादर करण्यात आले. ग्रामीण भागातील हे भव्य प्रेक्षागृह यापुढील काळात कला रसिकांसाठी नक्कीच मोठी पर्वणी ठरेल, असे प्रशांत दामले यांनी सांगितले. शरद सोनवणे, प्रवीण तरडे यांचीही यावेळी भाषणे झाली.
मला खरं मनापासून आनंद होतोय की या ठिकाणी पहिल्याच प्रायोगिक तत्वावर नाटक होत आहे आणि तो सगळा प्रयोग, पहिलाच प्रयोग हाऊसफुल झालेला आहे. बसायला जागा राहिलेली नाही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये. खरं हे उद्घाटन माझा सुरुवातीला विचार होता, ज्यावेळेला काम तयार होत होतं, शरददादांनी आमचं ठरलं होतं की बाबा उद्धवजींना बोलवायचं कार्यक्रमात उद्घाटनाला. नंतर राजकारण बदललं, नवीन मुख्यमंत्री आले, त्यांना त्या दिवशी भीमाशंकरला जाताना थांबवलं, इमारत दाखवली, ते म्हणाले तयार झाल्यावर सांगा, मी पुन्हा येईल इथं. पण ठीक आहे म्हटलं, ते मुख्यमंत्र्यांना आता एवढा वेळ आपण पाहिजे तेव्हा तालुक्यामध्ये बोलू दुसऱ्या कामासाठी, पण यांचं काम लवकर उरकून घेऊ. आमचे सहकारी सुनील भाऊ आहे, रवी आहे, ते म्हणतात नाही मुख्यमंत्र्यांना आणलं पाहिजे, आणू पण कार्यक्रम बघण्यासाठी त्यांना बोलू आपण इथं, काय हरकत नाही.
दोघं सांगून तेवढं ऐका.
मला आनंद या गोष्टीचा आहे की माझ्या शाळेतल्या सगळे प्रशासकीय अधिकारी असतील,
नाही, कार्यक्रम भारी.
असं झालं.
माझा सहकारी बबलू काजळे आणि श्यामल चौधरी मॅडम, ह्या दोघांचं खऱ्या अर्थानं महत्वाचं योगदान आहे हे काम पूर्ण करण्यासाठी.
कुत्री त्याचा फटका नाही वाटतो ना. शिवाजी राजगुरू.
एक एक काम वाढत गेलं. सुरुवातीला नुसतं एक गाळासारखं तयार झालं, नंतर वाटलं की नाही इथं आवाजाचं आवाज घुमायला नको आहे म्हणून अकॉस्टिक बसावं. त्याच्यासाठी एक जवळजवळ 1.25 कोटी रुपये खर्च केले, अकॉस्टिक आवाज घुमू नये म्हणून. बाजूला सगळं ग्लास वूल लावलेलं आहे, सगळं तुम्ही पाहता पार्टिशनमध्ये. नंतर एअर कंडिशन प्लॅन्ट वर लावलेलं आहे आपण, त्याला जवळजवळ 50 एक लाख रुपये खर्च केले AC प्लॅन्टसाठी.
हे स्टेज आता मगाशी म्हणाले आपण की लाकडच लावण्यासाठी अगोदर खाली प्लायवूड आहे होणार आहे. इथं सुद्धा अंतिम स्वरूप याचं झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात याला चांगलं रूप येईल. ही सगळी कामं तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांच्या सहकार्याने होत आहे. ही लांडेवाडीमध्ये मी जे काय करतो ते करत असताना माझे लांडेवाडीचे ग्रामस्थ असतील आणि विशेष करून माझ्या संस्थेतले कर्मचारी, त्याशिवाय सगळे पालक, म्हणजे मंचरमध्ये मी मगाशी बघितलं, आम्ही चर्चा करत होतो की जवळजवळ 800 पालक नुसते मंचरमधले की त्यांचं सुद्धा योगदान कुठे कुठे कार्यक्रम असेल तर नक्कीच या ठिकाणी मोठ्या संख्येने येतात. प्रत्येक वेळेला आमचे जे वार्षिक कार्यक्रम होतो, स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम असतो शाळेचा, त्यासाठी 5 आणि 6 लाख रुपयाचं मांडव बांधणं, स्टेज बांधणं खर्च करण्यापेक्षा त्यांनी आम्ही हे उभं केलेलं आहे त्याचासुद्धा भविष्यामध्ये नक्कीच उपयोग होईल. त्यापेक्षा मी काही जास्त बोलणार नाही. आज खरंच मन भरून आलं आहे, आपण इतक्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालात, एका चांगल्या कार्यक्रमाला आपण साक्षीदार आहात. भविष्यामध्ये ह्या ठिकाणी चांगले चांगले कार्यक्रम होत राहील. प्रवीणजीने मगाशी मला एक सल्ला, एक सूचना केली की तुम्ही एक कायमस्वरूपी एक चांगला कार्यक्रम करत राहा, म्हणजे नुसतं थिएटरचं नव्हे तर ह्या परिसरामध्ये भीमाशंकर महोत्सव असं त्यांचं सूचना आहे की भीमाशंकर महोत्सव करा, त्यामध्ये कला, क्रीडा वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सामील होतील. आणि मैदान आहे, इथं सांस्कृतिक भवन आहे, उद्या चांगल्या प्रकारची नाटकं होतील, चांगल्या प्रकारचे एकांकिका होतील, चांगल्या प्रकारच्या लावण्यासुद्धा होऊ शकतात, चांगल्या प्रकारचे खेळाचे प्रकार होऊ शकतील. हे सगळं करण्यासाठी प्रेक्षक म्हणून तुमच्या सगळ्यांची साथ मोलाची राहील एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि उपस्थित असलेल्या सगळ्यांची नावं मी घेऊ शकलो नाही, पण उरणवरून एक आमच्या संस्थेचे उरण एज्युकेशन सोसायटीचे सगळे संचालक मंडळ माझ्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी इथं उपस्थित राहिलात. आमच्या खेड तालुक्यातले बरीचशी मंडळी आहेत, आमचे लक्ष्मणराव काचोळे आहेत, पोलीस अधिकारी आहेत, म्हणजे शांताराम भोसले आहेत, विजयराव पवार आहेत, जयसिंगराव एरंडे आहेत, संजूभाऊ आहेत, सगळी मंडळी माझ्यावर प्रेम दाखवून या ठिकाणी उपस्थित झालात. सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठा जोरामध्ये तीव्र अशा पद्धतीचा प्रसाद होता, कोणी कुणाजवळ येत नव्हतं. मला ते फोन करायचे आणि मला म्हणायचे, अरे शरद चल जाऊ जरा शिरूरला जाऊन येऊ, आपण हडपसरला जाऊन येऊ. म्हणजे दादा कशाला जाताय, काय परिस्थिती आहे, तुम्ही काय करताय? माझ्यासारख्या का धाडसी युवक स्वतःला सल्ला द्यायचा आहे, यायचंय की नाही एवढा बोल. संपूर्ण ग्रामीणमध्ये 48 खासदारामध्ये म्हणायला माझी मला वाईट वाटतं, पण आजीपेक्षा जास्त काम करणारा खासदार या मतदारसंघाला लाभला, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे.
राजू शेठ, तुमची फॅक्टरी बघा, त्या दिवशी ते आले, मोठ्या मनाने सांगत होते जेवताना, त्यांना अभिमान वाटतो मराठी माणसांचा. प्रवीणजी तुम्ही आज आले, रवीजी आले, ही सगळी आज प्रशांत दामले साहेब आले. मराठी माणसाला नेहमी पाठिंबा व्यक्त करणारी मराठी माणसांसाठी सातत्याने आपलं लक्ष केंद्रबिंदू म्हणून त्यांनी आपलं आयुष्य घडवलंय. मला स्वतःला या रंगभूमी पाहिल्यानंतर असं जाणीव झाली आहे की मला पुन्हा एकदा म्हणावं असं वाटतंय, एकच वादा, एकच वादा, अरे एकच वादा. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला या ठिकाणी अंतिम माझ्या शब्दाला या ठिकाणी निरोप देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
केलंय त्याचं कौतुक तर केलं पाहिजे ना. त्या माणसांचं कौतुक जसं टीका चार चौघात होती तसं कौतुक चार चौघात झालंच पाहिजे. आज हे ज्या पद्धतीचं व्यासपीठ आहे, तरी दादा म्हटलं अजून इथं फिक्स खुर्च्या लागायच्या. आत्ता ज्या लाकडावरनं मी चालत आलो, हे जे लाकूड आहे, हे लाकूड किती महत्वाचं आहे हे फक्त कलाकाराला कळू शकतं. इथून आवाज बाउन्स होत नाही. इथं ज्यावेळी संपूर्ण खुर्च्या लागतील त्यावेळी तुम्हाला कळेल. उलट तुम्ही जर पुण्या मुंबईतल्या कुठल्या थिएटरला गेला तर तुम्ही त्याला नावं ठेवाल आता, अरे आमच्याकडे तर ह्याच्यापेक्षा भारी आहे, तुमचं काही घेऊन बसला. त्यामुळं बाहेरचा परिसर, विशेष करून बाहेरचं जे डिझाईन केलंय, जर आपण ब्रॉडवेला किंवा UK मध्ये, लंडनमध्ये जर तिकडं नाटक पाहायला गेलो तर तिथल्या बाहेरच्या थिएटरची जे स्ट्रक्चर आहे त्या पद्धतीचं स्ट्रक्चर तुमच्या इथे आहे. एवढं मोठं पार्किंगला शेजारी ग्राउंड आहे, मागं मेकअप रूम आहे. त्यामुळं अशा या नाट्यगृहाच्या उद्घाटन प्रसंगी माझ्यासारख्या नवोदित कलाकाराला बोलवलं त्याबद्दल मी दादांचे आभार मानतो. ज्यावेळी नाट्यगृहाचं उद्घाटन आहे म्हणून मी आलो, किंवा जर कुठं शेतीचा कार्यक्रम असेल तरच जातो, नाहीतर मी असं विशेष कुठल्या कार्यक्रमांमध्ये शक्यतो तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळं पुन्हा एकदा इतक्या हिरव्यागार परिसरात राहणाऱ्या तुमच्यासारख्या समृद्ध शेतकऱ्यांच्या गावात इतकं समृद्ध नाट्यगृह होतंय, तुमच्या येणाऱ्या पिढ्यांवरती कलेचे संस्कार होणार आहेत. रवी सरांसारखा हिरा जर तुमच्या या भागातून तयार झालेला आहे तर आता किती मोठे कलाकार या नाट्यगृहातून जातील हे खूप महत्वाचं ठरणार आहे. प्रशांत दामले सरांचाच प्रयोग आहे आता, तेव्हा तर तुम्ही मंत्रमुग्ध व्हाल, कारण नाट्य क्षेत्रामध्ये या माणसांनी जेवढं काम केलंय तेवढं आजवर कुणी केलं नाही. जगातल्या अनेक देशांमध्ये प्रयोग केलेले आमचे प्रशांत सर आहेत. तर त्या नाटकालाही आणि तुम्हाला या नाट्यगृहासाठी शुभेच्छा. दादा, माझं जे मनोगत आहे मी त्या तुमच्या डायरीमध्ये लिहिलेलं आहे. मला काय वाटतं, मी जे क्रिकेटचं ग्राउंड पाहिलं आता, अरे खरंच नशीबवान आहात तुम्ही लोक.
खरंच नशीबवान आहात. काय पद्धतीचं म्हणजे माणसं येतात, माणसं जातात, क्रीडा संकुल, शिक्षण संस्था उभ्या राहतात, एकमेकाला चिटकून भिंती उभी राहतात, कोंडाळ होतं, कोंडाळ, पोरं गुदमरतात त्याच्यामध्ये. आणि तुम्ही तर इथं निसर्गामध्ये शाळा काढली, निसर्गामध्ये असं मैदान.
त्याच्यानंतर शिक्षण झालं. आज शहरामध्ये जर का आपण पाहत असू तर मोठी नाट्यगृह आहेत, पण गावाच्या ठिकाणी जर का पाहिलं तर नुसते मैदान दिसतात आपल्याला, पण त्याच्यावर हिरवळ दिसत नाही. क्रीडांसाठी हिरवळ महत्वाची आहे, ती इकडे ह्या स्थानात आलेली आहे. ह्या आज वास्तूमध्ये आपण जे बसलेलो आहे हे मल्टीपर्पज हॉल हे माझ्या मते एक स्वप्न होतं. 2017 साली जेव्हा आम्ही पहिल्यांदा इथं फोक्सवॅगन मधून आलो तेव्हा एक ग्राउंड होतं आणि एक विजन होतं, एक आर्किटेक्चर इमेज आली नंतर, आणि आज ती अस्तित्वात आली आणि ती एकदम तीच आली जी 3D image दाखवण्यात आली की असं आपण ह्या ग्रामीण ठिकाणी करू शकतो, जेणेकरून ग्रामातले लोक ही शहरात जाऊ नये. फोक्सवॅगनचं जे ध्येय आहे, स्कोडा ऑटो फोक्सवॅगन इंडियाच्या ह्यांनी आम्ही जे पाहतो ते जवळपास आपल्याला कसं अनुभव घेता येतील, जे जगातल्या बाकीच्या गोष्टींशी आपल्याला तुलनीय राहतील, त्याच्या हिशोबाने जिथं आपल्याला हातभार लावता येईल. फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही ह्याच्यात थोडाफार सहकार्य केलं, पण शेवटी स्वप्न आज अस्तित्वात आलं.
एकत्र काम करायचो तर राजकारणी पाहिले, अनेक पुढारी पाहिले, पण दादांसारखा पुढाऱ्यातला देवमाणूस मी नाही पाहिला. आणि ते ज्या आपुलकीने आपल्या माणसासारखी आपला समजून त्या माणसाशी वागतात आणि बोलतात, त्याचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतात, तर ते पाहून मी खरंच अचंबित झालो. म्हणजे मला माझ्या अंगावर काटा आला होता एक एक दिवस तर, की ह्या वाईट.